नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आधार कार्ड घर बसल्या कसं ऑर्डर करायचं, ते पण PVC कार्डमध्ये. मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल, शासनाने बरेच दिवसापासून एक अपडेट नवीन आणलेले आहे आधार कार्डमध्ये. त्यामध्ये आपले आधार कार्ड बऱ्याच पद्धतीने चेंज केलेलं आहे. त्या आधार कार्डामध्ये, नवीन आधार कार्डामध्ये आपल्याला एक PVC card पद्धतीनं बनवून येत आहे. ते आपल्याला स्वतः ऑर्डर करावं लागतं किंवा आधार सेंटरवर जाऊन ऑर्डर करून घ्यावं लागतं. त्यामध्ये कोणते बदल केलेले आहेत? त्यामध्ये म्हटलं तर चार प्रकारचे बदल आहेत. नवीन आधारवर गिलोज पॅटर्न, एक सिक्युअर QR code आणि होलोग्राम असे नवीन बदल केलेले आहेत त्यामध्ये. तर ते तुम्हाला आधार कार्ड आपण कसे घर बसल्या मागवू शकतो हे ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
सर्वात पहिल्यांदा गुगलवर जायचं, तर टाईप करायचं आधार. गुगलवर जायचं तर टाईप करायचं आधार. आधार टाईप केल्यानंतर तुम्हाला इथे माय आधारचा ऑप्शन दिसेल, याला क्लिक करायचं. याला क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस ओपन होईल. त्यामध्ये तुम्हाला लॉगिन ह्या बटनावर क्लिक करायचं. वर या बटनावर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला तिथं आधार क्रमांक टाकून घ्यायचा. त्यानंतर इथे कॅप्चा टाकायचा, लॉगिन ह्या बटनावर क्लिक करायचं. इथं OTP गेला, तुमचा जो आधार नंबर लिंक आहे, मोबाईल नंबर, त्या मोबाईल नंबरला OTP जाते, ते OTP इथं टाकून घ्यायचा. तर OTP टाकून घेतल्यानंतर लॉगिन ह्या बटनावर क्लिक करायचं. त्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस ओपन होईल. तर आपल्याला इथे तुम्हाला दिसत आलेलं ऑर्डर आधार PVC कार्ड या बटनावर क्लिक करायचं. आता क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला अशा पद्धत सगळ्यात खाली अशा प्रकारे ओपन होते. सगळ्यात खाली नेक्स्ट हे बटन दिसते. नेक्स्ट बटन दिसल्याच्या नंतर याला क्लिक करायचं आणि प्रोसीड टर्म कंडिशन अपलोड करून मेक पेमेंट ह्या बटनावर क्लिक करायचं. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस ओपन होईल. इथं तुम्हाला 50 रुपयाचं पेमेंट करायचं आहे. ते पेमेंट तुम्ही गुगल पे, फोनपे किंवा पेटीएम कशाही थ्रू तुम्ही पेमेंट करू शकता.
पेमेंट झाल्याच्यानंतर तुम्हाला बाय पोस्ट 15 ते 1 महिन्याच्या मध्ये पोस्टाने तुम्हाला तुमच्या आधारच्या ॲड्रेसवर तुमचं आधार कार्ड येऊन जाईल. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.